नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप विषयातील मराठीचा भाग सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण प्रथम पाठांतराचा भाग पाहत आहोत, कारण तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये पाठांतर करण्यास सोपे जाईल म्हणून आपण प्रथम मराठीमधील पाठांतराचा भाग सुरू केला होता. तर आज आपण पाहणार आहोत पिल्लूदर्शक शब्द, प्राणी व त्यांची पिल्ले. आता पिल्लूदर्शक शब्द म्हणजे काय ते जाणून घेऊया. लक्षात ठेवा, माणसाच्या लहान मुलांना पिल्लांना जसे बाळ म्हणतात त्याप्रमाणे निरनिराळ्या प्राण्यांच्या पिल्लांसाठी निरनिराळे शब्द वापरले जातात. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, माणसांच्या लहान मुलांना पिल्लांना जसे बाळ म्हणतात त्याप्रमाणे निरनिराळ्या प्राण्यांच्या पिल्लांसाठी निरनिराळे शब्द वापरले जातात. उदाहरण बघूया आपण आता. तर हे पिल्लूदर्शक शब्द मित्रांनो तुम्हाला पाठ करावं लागतील, पाठ करायचे आहेत. त्यासाठी तुम्ही हे पिल्लूदर्शक शब्द लिहून काढा व पाठांतर करा. तर चला करूया पिल्लूदर्शक शब्दाला सुरुवात. कुत्र्याचे पिल्लू. बघा मित्रांनो, कुत्र्याच्या पिल्लाला काय म्हणतात? पिल्लू म्हणतात. गाईच्या पिल्लाला काय म्हणतात? वासरू. गाढवाचे शिंगरू, घोड्याचे शिंगरू, पक्ष्यांचे पिल्लू, माणसाचे बाळ, मांजराचे पिल्लू, मेंढीचे कोकरू, म्हशीचे रेडकू, वाघाचा बछडा, शेळीचे करडू, सिंहाचा छावा, हरणाचे पाडस किंवा शावक, हत्तीचे पिल्लू किंवा करब. आता मित्रांनो, ह्यामध्ये काही सोपे सोपे पिल्लू दर्शक शब्द आपल्या लक्षात राहतात, परंतु त्यासाठी आपल्याला काही अवघड शब्द लक्षात ठेवायचे आहेत. म्हणजे आपल्याला कुत्र्याच्या पिल्लाला पिल्लू म्हणतात हे माहिती आहे, म्हशीच्या पिल्लाला रेडको म्हणतात हे पण माहिती आहे, शेळीच्या पिल्लाला कोरडू म्हणतात हे पण माहिती आहे. परंतु जे घोड्याच्या पिल्लाला शिंगरू किंवा वाघाच्या पिल्लाला बछडा किंवा सिंहाचा छावा, हत्तीचे करब, आता असे जे पिल्लूदर्शक शब्द आहेत ते तुम्ही आठवणीत ठेवा, कारण असेच शब्द परीक्षेला विचारले जातात. तुम्हाला विचारणार नाहीत की माणसाच्या पिल्लाला काय म्हणतात, कारण की तो सोपा प्रश्न आहे. जे अवघड प्रश्न आहेत, जे अवघड पिल्लूदर्शक शब्द आहेत, जे तुमच्या वाचनात नाहीत, असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातात. त्यामुळे हे सर्व पिल्लूदर्शक शब्द तुम्ही वहीमध्ये लिहून काढा व पाठांतर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.